नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पारोळा येथील सागर ट्रेडर्स या कृषी केंद्रातून पारोळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी तुलसी सीड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे टी बी एच हायब्रिड बाजरा चारशे पाच बाजरा हे वाण घेतले होते. वाण घेतेवेळी शेतकऱ्यांना प्रति बॅग बावीस क्विंटल उत्पन्न येणार होते, पण वस्तुस्थिती पाहता एक क्विंटल पण येणार नाही अशी परिस्थिती आहे. निवेदनात म्हटले आहे की पारोळा येथील सागर ट्रेडर्स अमळनेर नाका या कृषी केंद्रातून तुळशी चारशे पाच या वाणाची तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरेदी करून पेरणी केली असून सदर वाणाची बाजरीला दाणे आलेच नाही, तर काही ठिकाणी निमित्त्याला दाणे आढळून येत आहेत. त्यात सदर कंपनीकडून एक प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे समजते किंवा बोगस बियाणे दिले असावे. संदर्भात शेतकऱ्यांनी संबंधित कृषी केंद्र चालकासोबत गेल्या एक महिन्यांपासून संपर्क करीत असून कृषी केंद्र चालकालाही तुलसी कंपनीचे अधिकारी टोलवाटोलवी करताना दिसत असल्याचे शेतकरी सांगत आहे. यात मोंढाळे पिंपरी येथील राजेंद्र माधवराव पाटील, सांगवी येथील अनिल यादव पाटील, धर्मेंद्र आत्माराम पाटील, महेंद्र शालिकराम पाटील, सार्वे येथील इब्राहिम नागिन खाटीक, खेडीडोक येथील कल्याणसिंग युवराज पाटील, पारोळा येथील मोतीलाल काळू भोई, अशोक हरी महाजन, सांगवी येथील दत्तात्रय श्रीराम पाटील, शेवगे येथील गंजीधर शंकर पाटील, देविदास यशवंत पाटील, राजेंद्र भीमराव पाटील, दळवेल येथील सुरेश पितांबर पाटील. पंचायत समिती पारोळा येथे शेतकरी नेते सुनील देवरे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदन बी बी बोरसे, कृषी अधिकारी संदीप पाटील, कृषी विस्तार अधिकारी डी एन मोरे, कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती पारोळा यांनी स्वीकारले. या संदर्भात मोक्का तपासणी करून पंचनामा केला जाणार, या संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर का राज्यातील कोणत्याही बी बियाणे संदर्भात किंवा कोणत्याही रासायनिक खते फवारणीची औषधी संदर्भात शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल तर महाराष्ट्र शेतकरी संघटना शांत बसणार नाही. शेतकऱ्यांनी तात्काळ संघटनेकडे अर्ज करावा, यासोबतच कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्याकडेही अर्ज करावा. शेतकरी नेते सुनील देवरे.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने तहसील आपलं सॉरी पंचायत समिती कृषी विभाग यांना आपण तुलसी सीड प्रायव्हेट लिमिटेड यांची बाजरी जे वाण आहे चारशे पाच, तर या वाण संदर्भात एक निवेदन द्यायला आलेलो आहे. तर हे जे वाण आहे हे आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी लावलेलं होतं, पेरलेलं होतं, बाकीच्यांनी लावणी केली, तर त्याची परिस्थिती आपण बघू शकता. म्हणजे त्या कणसांना दाणेच आले नाही, ही अत्यल्प म्हणजे नसल्याबरोबरच समजा तुम्ही, तर ही परिस्थिती आहे. जवळजवळ या शेतकऱ्यांचं एका बॅगेला जवळजवळ बावीस क्विंटल बाजरी येईल असं उत्पन्न येईल असं दुकानदाराने सांगितलं होतं, परंतु जर बघता एक क्विंटलसुद्धा येणार नाही ही परिस्थिती झालेली आहे. आणि तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे आता फक्त एक सॅम्पल आहे, पण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे या संदर्भात नुकसान झालेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आम्ही हे निवेदन आता यांना दिलेलं आहे आणि शासनाकडे माझी विनंती राहील की ह्या ज्या कंपनी असेल किंवा दुकानदार असेल, जे कोणी असतील यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. आणि दुसरी विनंती अशी राहील की तालुक्यातले जे जे शेतकरी आहेत की ज्यांनी ह्या कंपनीचं म्हणजे तुलसी सीड प्रायव्हेट लिमिटेड आणि बाजरी चारशे पाच नंबरचं जे वाण आहे जर का लागवड केलेली असेल तर हां लॉट नंबर चौऱ्याहत्तर झिरो एक जर का लागवड केलेली असेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ कृषी विभागामध्ये अर्ज करा किंवा संघटनेकडे माहिती द्या.
लॉट नंबर एक चौऱ्याहत्तर झिरो एक.
आम्ही पाठपुरावा करतोय आणि आता तक्रारी अर्जच आम्ही दाखल केलेले आहेत. तर आमची अशी इच्छा आहे की शासनाने या संदर्भात तात्काळ अशी कारवाई करावी. त्यासाठी आज आपण कृषी विभागाकडे निवेदन दिले. तरी मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात काय कारवाई करणार ते आम्हाला सांगावं. काय कारवाई करणार तुम्ही?
या बाबतीत जे निवेदन प्राप्त झालेले आहेत ते निवेदनाच्या संदर्भात यांचे शास्त्रज्ञ आणि संबंधित शेतकरी यांच्या शेतावर प्रत्यक्ष जाऊन मोका तपासणी केली जाईल.
आणि कंपनीमध्ये
त्या ठिकाणी संबंधित दुकानदार आणि जे कंपनी असेल त्या कंपनीचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत या शेताची पाहणी करून पंचना हां यांच्या उपस्थितीत हा सर्व पंचनामा केला जाईल आणि त्या पंचनामाच्या आधारे पुढील जे कार्यवाही आहे ती केली जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी सुलभ होईल किंवा त्यांना न्याय कसा देता येईल या संदर्भात योग्य ती कारवाई कृषी विभाग या ठिकाणी निश्चितपणे करेल अशी या ठिकाणी ग्वाही देते.
प्रतिनिधी, उपविभागीय अधिकारी, कृषी अधिकारी याच्या प्रत्यक्ष केले जाते.
अजून सांगावं वाटतं की नुसतं बाजरीच्या बाबतीतच नाही तर असे अनेक आपले जे पिकं आहेत या संदर्भात पण हीच बोगसगिरी आहे. म्हणजे बियाणांच्या बाबतीत बोगसगिरी आहे, खतांच्या बाबतीत बोगसगिरी आहे. ही बोगसगिरी आता आपण खपून घ्यायची नाही. माझी विनंती राहील की काही बोगसगिरी झाली, कुठेही काही झाली, तुम्हाला वाहनामध्ये प्रॉब्लेम वाटला पहिले अर्ज करून मोकळे व्हा. हे कंपनीवाले टोलाटोली करतात आणि सांगतात की थांबा आम्ही येऊ बघू, मुद्दामून टाइमपास करतात. हा टाइमपास होऊ द्यायचा नाही, पहिले अर्ज करून मोकळं व्हायचं. गडबड झाली आणि तिथे खतच बोगस आले. मला सांगायचं एवढंच आहे की जर का प्रत्येक ठिकाणी म्हणजे बियाणांच्या बाबतीत बोगसगिरी असेल, खतांच्या बाब बाबतीत बोगसगिरी असेल तर आपण शेतकरी म्हणून का सहन करावं आणि कोणासाठी सहन करावं आणि कशासाठी सहन करावं? माझी विनंती राहील की आता घाबरू नका, घराच्या बाहेर निघा. जो कोणी कंपनी असेल, बी बियाणा दुकानदार असेल त्यांचा अजिबात काही करू नका. मागील काळामध्ये तालुक्याने बघितलेलं आहे, ज्यांनी बोगसगिरी केली त्यांचे लायसन्स सस्पेंड झालेले आहेत. त्याच्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. एवढंच आज सांगावंसं वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.